तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आशा करतो चांगले असाल. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर मी तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. तर तुम्ही मला माझ्या या यूट्यूबच्या नवीन ज्या बनवलेल्या चॅनलमध्ये तुम्ही मला एवढं सपोर्ट करताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे, तुम्ही माझे व्हिडिओ लाईक करताय, शेअर करताय आणि बघताय, तर मला पण खूप चांगलं वाटतंय आणि मी असेच तुमच्यासाठी भरतीचे व्हिडिओ आणत राहील. तर आज पण अशाच एका भरतीबद्दल आपण माहिती घेणार आहोत, जे आहे हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीमध्ये त्रेसष्ट जागांसाठी भरती निघालेली आहे. तर आपण स्क्रीनवरती जाऊ आणि मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे, तर तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चला तर आपण स्क्रीनवरती जाऊ आणि संपूर्ण माहिती बघू. तर मित्रांनो, हिंदुस्तान पेट्रोलियममध्ये त्रेसष्ट जागांसाठी भरती होणार आहे. डिप्लोमा होल्डर असतील माझे मित्रमैत्रिणी तर ह्यांच्यासाठी ही भरती होणार आहे. तर संधी चांगली आहे, तर तुम्ही याचा निश्चितच लाभ घ्यावा. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुमचे पदाचे नाव आणि तपशील दिले आहे. तर यामध्ये पद क्रमांक दिले आहेत एक ते पाच, त्याच्यामध्ये तुमचे पद दिले आहेत. पद क्रमांक एकसाठी अकरा जागा, पद क्रमांक दोनसाठी सतरा जागा, ती पद क्रमांक तीनसाठी सहा जागा आहेत, पद क्रमांक चारसाठी एक जागा आहे, पद क्रमांक पाचसाठी अठ्ठावीस जागा आहे. अशा टोटल मिळून आहेत त्रेसष्ट जागा. तर यामध्ये तुमची शैक्षणिक पात्रता दिली आहे खालीलप्रमाणे. तर तुम्ही जर ऑद ओपनमधून, ओ बी सीमधून किंवा ई डब्ल्यू एसमधून असाल तर तुम्हाला साठ टक्के गुणाची आवश्यकता आहे. आणि तुम्ही जर S C, S T, P W B D असाल तर तुम्हाला पन्नास टक्के गुणाची आवश्यकता आहे. तर क्रमांक एक केमिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा हवा आहे. क पद क्रमांक दोन दिला आहे, त्याच्यामध्ये तुमचं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा पाहिजे. पद क्रमांक तीनसाठी दिला आहे इन्स्ट्रुमेशन इंजिनिअरिंग डिप्लोमा पाहिजे. पद क्रमांक चारसाठी केमिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा पाहिजे. पद क्रमांक पाचसाठी बी एस सी आणि तुमचा फायर अँड सेफ्टीचा डिप्लोमा झालेला पाहिजे. मित्रांनो, अशाच एक आधी पण याच्या आधी ॲड आली होती, तर यामध्ये अगोदर सुरुवातीचे चार पदापर्यंत होतं, आता हे फायर अँड सेफ्टीचं यामध्ये ॲडिशनल आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला वयाची अट दिली आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय अठरा ते पंचवीस वर्ष पूर्ण हवं आहे. यामध्ये कॅटेगरीनुसार जी सूट दिली आहे, S C S T candidate असतील तर त्यांना पाच वर्षाची सूट दिली आहे आणि जर कॅन्डिडेट जर ओ बी सीमधून जर असेल तर त्यांना तीन वर्षाची सूट दिली आहे. यामध्ये फी दिली आहे तुम्हाला general, O B C, E W S candidate असेल तर अकराशे ऐंशी रुपये फी द्यायची आहे तुम्हाला. आणि तुम्ही जर S C, S T, P W D candidate असाल तर तुम्हाला फी नाही आहे. आणि तुमचं नोकरीचं ठिकाण आहे मित्रांनो, ते संपूर्ण भारतामध्ये असेल.
मित्रांनो, याची आ-, अर्ज करण्याची जी पद्धत आहे ती ऑनलाईन आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख दिली आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर लवकरात लवकर तुमच्या जवळच्या ने-, नेट कॅफेमध्ये जाऊन तुम्ही तुमचा आवेदन अर्ज सबमिट करा. तर वेळ आहे अजून, तर तुम्ही तरी पण डॉक्युमेंट कलेक्ट करून तुम्ही तुमचा आवेदन अर्ज भरा. परीक्षा ही होईल तुमची नंतर कळवण्यात येईल. आणि मित्रांनो, यामध्ये तुम्हाला जे वेतनमान म्हणजे तुम्हाला जी सॅलरी दिली आ-, जाणार आहे ती दिली जाणार तीस हजार ते एक लाख वीस हजारापर्यंत तुम्हाला सॅलरी राहील, ते प्रति महिना, म्हणजे प्रति महिना मंथली तुम्हाला ती सॅलरी राहील. तर या ठिकाणी मी तुम्हाला एक चार्ट दिला आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुमचं पदे, पात्रता निकष आणि, अ, तुमचे म्हणजे किती जागांचं आहे त्या हिशोबाने दिलं आहे. तर एज मॅक्झिमम वगैरे सगळ्या गोष्टी, वॅकेन्सी किती आहेत, कुठली पोस्ट आहे, किती सॅलरी आहे, सगळं दिलं आहे. मित्रांनो, या भरतीबद्दलची महत्त्वाची अधिक माहिती मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. यामध्ये मी जाहिरातीची पी डी एफ, ऑनलाईन अर्जाची लिंक आणि अधिकृत वेबसाईट, तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्राला शेअर करा.
इंजिनिअरिंग डिप्लोमा पास.
तुमच्या एका शेअरनं त्याला चांगला जॉब मिळेल. मित्रांनो, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यावरती मी असेच येणाऱ्या नवीन नवीन भरतीचे व्हिडिओ अपलोड करत राहतो. धन्यवाद.